नमस्कार, Zakaas Recipesमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आणि आज आपण बनवत आहोत लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वच जण आवडीने खाता असे बटाट्याचे पराठे, म्हणजेच आलू पराठे आज आपण बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी दोन कप एवढे गव्हाचे पीठ घेतलेले आहे आणि हे पराठे खुसखुशीत व्हावे यासाठी पाव कप एवढे चणा डाळीचे पीठ यामध्ये मी घालून घेतलेले आहे. त्याचबरोबर आपल्याला यामध्ये चवीनुसार मीठसुद्धा घालून घ्यायचे आहे आणि यामध्ये आता आपण तेलाचे मोहन घालणार आहोत, पण आपण तेल हे रूम टेम्परेचरवरचेच यामध्ये घालायचे आहे. तर पोहे खाण्याच्या चमच्याने दोन चमचे तेल यामध्ये मी घातलेले आहे आणि आता आपल्याला हे सर्व व्यवस्थित असे एकजीव करून घ्यायचे आहे, म्हणजे तेलाचे जे मोहन आहे तर ते पिठाला सर्वत्र व्यवस्थित असे लागले जाईल. अशा पद्धतीने चोळून आपण हे सर्व पीठ व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला थोडे थोडे करून पाणी घालायचे आहे आणि पोळ्यांसाठी ज्या पद्धतीने आपण पीठ भिजवतो त्या पद्धतीने आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचे आहे. आपल्याला हा पिठाचा गोळा खूप जास्त घट्टही नाही आणि खूप जास्त सैलसरही नाही अशा पद्धतीने मळून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता आपल्या आलू पराठ्यांसाठीचे पीठ हे मळून तयार झालेले आहे आणि या ठिकाणी पुन्हा मी तेलावर हे पीठ छान असे मऊसर करून घेतलेले आहे. आता आपल्याला हे पीठ साधारणतः अर्ध्या तासासाठी झाकून ठेवायचे आहे. तोपर्यंत आपण बटाट्याची स्टफिंग हे तयार करून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी सहा उकडलेले बटाटे घेतलेले आहे आणि वजनी प्रमाण जर बघितले तर हे अर्धा किलो एवढे बटाटे आहे. आता आपल्याला हे बटाटे किसणीवर किसून घ्यायचे आहे किंवा तुम्ही या ठिकाणी हे बटाटे स्मॅश केले तरीसुद्धा चालणार आहे. फक्त आपल्याला काळजी एवढीच घ्यायची आहे की हे बटाट्यांचे जाडसर कण शिल्लक राहता कामा नये. आणि अशा पद्धतीने सर्व बटाटे जे आहे तर ते मी किसणीने किसून घेतले आहे. यामध्ये काही मसाले घालूयात. तर सर्वात प्रथम इथे मी एक चमचा भाजून घेतलेल्या जिऱ्याची पावडर घातली आहे, एक चमचा धना पावडर घातलेली आहे. त्यानंतर इथे तुम्ही आवडीनुसार लाल मिरची पावडर घालायची आहे, तर इथे मी एक चमचा लाल मिरची पावडरसुद्धा घातलेली आहे. आणि घरगुती जो काळा मसाला किंवा साठवणीचा मसाला असतो तर तो आपल्याला एक चमचा यामध्ये घालून घ्यायचा आहे. त्याऐवजी तुम्ही गरम मसाल्याचा सुद्धा वापर इथे करू शकता. पाव चमचा यामध्ये हळद घातलेली आहे, एक चमचा ओवा घातलेला आहे. त्याचबरोबर पाववाटी यामध्ये बारीक चिरून घेतलेली कोथिंबीरसुद्धा घालायची आहे. आणि ह्या पराठ्यांची चव अजूनच वाढावी यासाठी एक चमचा यावर मी कसुरी मेथीसुद्धा हातावर अलगद अशी कुस्करून घालून घेतलेली आहे. सर्वात शेवटी आपल्याला घालून घ्यायचे आहे ते म्हणजे चवीनुसार मीठ आणि सर्व आपल्याला व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहे. आता इथे आपल्याला बटाटे उकडवताना एक अशी काळजी घ्यायची आहे की आपल्याला हे बटाटे जास्त ओव्हरकुक होईपर्यंत शिजवायचे नाही, नाही तर मग अशा ह्या बटाट्यांना पाणी सुटते आणि मग असं हे स्टफिंग व्यवस्थित बनत नाही आणि मग पराठे लाटताना असे हे पराठे फुटू शकतात.
आता जे तयार स्टफिंग केलेले होते त्याचे मी छोटे छोटे गोळे करून घेतले आहे आणि जेवढा आपण पिठाचा गोळा घेतला आहे तेवढेच आपल्याला बटाट्याचे स्टफिंगचे गोळे करून घ्यायचे आहे. ज्याप्रमाणे आपण मोदकासाठी किंवा पुरणपोळी तयार करण्यासाठी पारी तयार करतो तशाच पद्धतीची ह्या पिठाची पारी तयार करायची आहे. आणि तशीच हातावर पारी करणे जमत नसेल तर अशा वेळेस लाटून पारी तयार केली तरीसुद्धा चालणार आहे. आणि आपण बटाट्याच्या पराठ्यासाठीचे जे स्टफिंगचे गोळे तयार केले होते त्या यामध्ये आपल्याला व्यवस्थित असे ठेवून हा गोळा पिठाने बंद करून घ्यायचा आहे. जसं व्हिडिओ दाखवले आहे त्याच पद्धतीने आपल्याला हे बटाट्याचे स्टफिंग भरून घ्यायची आहे आणि त्यानंतर अलगद हाताने आपल्याला हा गोळा पसरवून घ्यायचा आहे आणि गव्हाचे पीठ लावून आपण आता याचा पराठा लाटून घेणार आहोत. पराठा लाटताना अजिबात यावर जोर द्यायचा नाही, तर अलगद हाताने सर्व बाजूने एकसारखा असा हा पराठा आपल्याला लाटून घ्यायचा आहे. आता हा पराठा खूप जास्त आपल्याला पातळ न लाटता हलकासा जाडसर ठेवायचा आहे, म्हणजे पोळीपेक्षा हा पराठा थोडासा असा जाडसर असतो. दुसऱ्या बाजूला मी तवा गरम करायला ठेवलेला होता, त्यावर तुम्ही तेल, तूप, बटर काहीसुद्धा वापरू शकता. तर इथे मी तेलाचा वापर केलेला आहे. तेल तव्यावर व्यवस्थित असे सर्व बाजूनी पसरवून घेतलेले आहे आणि बटाट्याचा पराठा घालून घेतलेला आहे. जर बटाट्याच्या पराठ्याला वरतून जास्त प्रमाणात पीठ असेल तर अशा वेळेस तुम्ही एखाद्या सुती कपड्याने हे पीठ झटकून बाजूला काढून घेऊ शकतात. त्यानंतर पुन्हा पराठ्याच्या बाजूने आपल्याला तेल सोडून घ्यायचे आहे आणि हलकासा असा हा पराठा भाजला गेल्यानंतर पराठा आपल्याला पलटवून घ्यायचा आहे. आता पराठा भाजताना आपल्याला गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवायची आहे, म्हणजे तो अगदी खमंग असा भाजला जातो. आणि हे बघू शकता तुम्ही, आपला हा पराठा खूप छान असा फुललासुद्धा आहे. आपण दोन्ही बाजूने असाच हा पराठा छान असा खमंग भाजून घेणार आहोत आणि आपला हा मऊ लुसलुशीत त्याचबरोबर चविष्ट असा बटाट्याचा पराठा खाण्यासाठी तयार आहे. आता हा पराठा तुम्ही असाच खाऊ शकता अथवा तुम्ही टोमॅटो सॉस किंवा दह्याबरोबर एखाद्या चटणीबरोबर सुद्धा खाल्ला तरीसुद्धा हा पराठा अगदी चविष्ट लागणार आहे. तुम्ही हा पराठा प्रवासातही घेऊन जाऊ शकता, त्याचबरोबर टिफिनला लहान मुलांसाठी अगदी असा हा योग्य पर्याय आहे. आणि आतून तुम्ही बघू शकतात की स्टफिंग सर्व बाजूने अगदी व्यवस्थित असे पसरलेले आहे. मग वाट कसली बघताय, तुम्ही सुद्धा बनवा असा बटाट्याचा पराठा.